नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलेलं आहे. निसर्गाचा आपण प्रचंड ऱ्हास केलेला आहे. त्याची फळे आपणाला भोगावीच लागणार आहेत. शेतकऱ्यांनी तीनशे बावीस दिवस संकटांना सामोरं गेलं पाहिजे आणि सरकार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ शकत नाही असं वादग्रस्त विधान कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी केलेलं आहे. या निष या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करत आहे. मी पाशा पटेलांना विचारतो की ही माझी फुलशेती आहे, या फुलशेतीमधून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं का? ही ऊस शेती आहे, या ऊस शेतीतून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं का? पाशा पटेल साहेब, जे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतंय ते जंगलांचा ऱ्हास केल्यामुळं वाढतंय. आपण राज्यामध्ये, देशामध्ये विविध रस्ते करण्यासाठी लाखो झाडे तोडली आणि त्यामुळं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं. मग ह्याला शेतकरी कारणीभूत आहे का? त्याचबरोबर आपण शक्तिपीठाचा आता घाट घातलेला आहे. कडगाव पाडगाव या बाजूला मधाची गावं आहेत आणि त्या बाजूला वनसंपदा, औषधी वनस्पती या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि तिथंसुद्धा आपण शक्तिपीठ करण्याचा घाट घातलेला आहे. मग भविष्यात आपण तेथीलसुद्धा झाडं, लाखो झाडं आपण तोडणार आहात. मग याला शेतकरी जबाबदार आहे का? त्याचबरोबर आपण विविध उद्योगधंद्यासाठी झाडे तोडली, याला शेतकरी जबाबदार आहे का? त्याचबरोबर वातावरणामध्ये जे काय कार्बन डायऑक्साईड इंडस्ट्री सोडत आहे त्या उद्योगधंद्यांना शेतकऱ्यांनी परवानगी दिली का? याचं उत्तर पाशा पटेल साहेब तुम्ही द्यावं. माझ्या या फुलशेतीतून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत नाही, माझ्या या ऊस शेतीतून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत नाही, माझ्या सगळ्या शेतातून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत नाही, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतातून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत नाही आणि त्यामुळं आमच्या ऊस शेतीचं, आमच्या फुल शेतीचं किंवा आमच्या सर्व शेतींचं, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं तर ते सरकारलाच भरून द्यावं लागेल. एवढंच या निमित्तानं पाशा पटेल साहेब तुम्हाला सांगतो. आणि त्याचबरोबर तुम्ही शेतकऱ्यांच्या मुशीत मोठे झालेले आहात, तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवावर मोठे झालेले आहात, त्यामुळं तुम्हाला हे वक्तव्य शोभत नाही. ज्या शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही आयुष्यपणाला लावलं, तुम्ही वारंवार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून विविध आंदोलन केली आणि आता हे आंदोलन तुम्ही खुर्चीत बसल्यावर विसरलेला आहात. पाशा पटेल साहेब, आपण ही केलेली आंदोलनं विसरू नका आणि तुम्ही शेतकऱ्यांना विसरू नका, तरच तुम्ही शेतकरी नेते आहात, अन्यथा तुम्ही शेतकरी नेते नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.